नमस्कार सर्वांना, आपला MS10वर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि सांगलीतल्या 100 ठिकाणांना 100 दिवस आपण भेट देणार आहोत. दिवस पाचवा आणि आपण आलेलो आहोत सांगलीतल्या त्रिकोणी बागेत. मुळात या बागेचा आकार त्रिकोणी आहे म्हणून या बागेचं नाव सुद्धा त्रिकोणी बाग आहेच. पण सांगलीतल्या वाटसरूंना आणि दिवसभर सांगलीत काहीतरी काम आहे पण बाहेरून आलाय तर थांबायचं कुठं, तर निसर्गाच्या सानिध्यात थंडगार हवेमध्ये अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण म्हणजे त्रिकोणी बाग. इथे येणाऱ्या वाटसरूंना बसण्यासाठी इथे सुंदर बाकडी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं गर्द झाडांच्या सावलीत बसून इथला आनंद घेणं एक वेगळंच आहे. त्यामुळे सांगलीत याल तर इथे नक्की या. ही खारुताई अगदी जवळ आली होती म्हणून तिला शूट करून घेतलं. आणि हा इथला निसर्ग खरंच पाहण्यासारखा आहे. सिव्हिल हॉस्पिटलपासून अगदी जवळ आहे सांगलीमध्ये. तर अशी आहे त्रिकोणी बाग. नक्की भेट द्या आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आपला MS10ला फॉलो करा.